क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीने नेवासा नगर पंचायत निवडणुकीची सांगता सभा घेऊन माजी आमदार शंकरराव गडाख यांनी चौफेर टीका केली आहे. नेवासा नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानासाठी शेवटचे 2 दिवस उरले, त्यामुळे निवडणुकीचे वातावरण तापू लागल्याने क्रांतिकारी पक्षाच्या वतीने नेवासा शहरातील 17 प्रभागमधील उमेदवारांच्या प्रचाराची भव्य रॅली पंचायत समिती कार्यालयापासून काढून शहरातील मुख्य रस्त्याने जाऊन नेवासा येथील औदुंबर चौकात सांगता सभा घेण्यात आली. नेवासा येथे झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक गणपतराव मोरे हे होते. यावेळी माजी आमदार शंकरराव गडाख, नेवासा पंचायत समितीच्या सभापती सुनीताताई गडाख, जिल्हा परिषद सदस्य सुनील गडाख यांच्यासह यावेळी क्रांतिकारी पक्षाचे सर्व 17 प्रभागातील उमेदवार उपस्थित होते. शंकरराव गडाख यांनी चौफेर फटकेबाजी करताना सांगितले की विरोधकांना कुठल्याही थराला जाऊन या निवडणुकीत यश मिळवायचं आहे, त्यासाठी खालच्या थराला ते जात आहेत. मी असं करणार नाही, कारण मला शहर पेटवायचं नाही तर विझवायचं आहे. अलीकडच्या काळात आमदार बाळासाहेब मुरकुटे अत्यंत विषारी भाषेत व्यक्तिगत पातळीवर बोलत आहेत आणि आम्हाला ठेचण्याची भाषा करत आहेत. आम्हाला ठेचण्याची त्यांची कुवत नाही, असं क्रांतिकारी पक्षाच्या सांगता सभेत बोलताना शंकरराव गडाख हे म्हणालेत.
परंतु नेवासा शहरामध्ये काही करून अट्टहास करून कुठल्याही थराला जाऊन जयच मिळवायचा आणि त्याच्यातनं मग नेवासा शहरामध्ये किती वातावरण पेटलं तरी चालेल, इतक्या खालच्या थराला शंकरराव गडाख जाणार नाही. परंतु विरोधक मात्र वातावरण पेटवण्याचा प्रयत्न करतायत. काय भाषण त्यांचे आहेत नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने की गडाख पिता पुत्रांना मी जेलची हवा खायला लावीन, या गडाखांचे दात मी घशात घालीन. अजूनही बरेच बोलले, हे पिता पुत्र विषारी साप आहेत. मी त्याच वेळेस मला माहिती होतं की कार्यकर्ते व्यक्त होतील आणि त्यांना तेच पाहिजे होतं. मला देखील एक शब्द मी जर बोललो तर नेवासा पेटायला वेळ लागणार नाही. मला नेवासा पेटवायचं नाही, मला नेवासा विझवायचं आहे. 3 वर्षामध्ये नेवासा शहराकरता साधी एक गटार तुम्ही करून दाखवली का, हा प्रश्न देखील आपण त्यांना या निवडणुकीच्या निमित्ताने हा जरूर विचारला पाहिजे की ही नगरपंचायतीची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध नाही तर मुरकुटे गटाच्या विरुद्धची निवडणूक आहे. आणि मला जे बोलतायत की गडाखांना आम्ही ठेचणार, मला माहिती आहे मुरकुटे कोणालाही ठेचू शकत नाही. आम्हाला जेलमध्ये पाठवायचं, तुरुंगामध्ये पाठवायचं, आम्ही घाबरत नाही. तुरुंगामध्ये आम्ही जाऊन आलोय, आता घाबरायचं आम्ही सोडून दिलंय. शेतकऱ्यांचे प्रश्न जे तुम्ही सोडू शकले नाही ते सोडवण्याकरता आम्ही तुरुंगात जाऊन आलेलो आहोत, आम्ही आता घाबरत नाही.
आणि नगराध्यक्ष राष्ट्रवादीचाच होणार. फक्त 3 अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देत आहे, एक चौथा पुरस्कृत केलेला आहे. आणि ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अवस्था असताना अभंग साहेब आले आणि त्यांनी भाषण केलं की हा क्रांतिकारी शेतकरी पक्ष हा पक्षच नाही, याला बुडखा नाही, काहीच नाही. अभंग साहेब, ज्या आमच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाला बुडखा नाही, काहीच नाही, त्याचे 17चे 17 उमेदवार उभे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फक्त 3 आणि 1 पुरस्कृत 4 उमेदवार उभे आहेत. तुम्हाला उमेदवार सुद्धा मिळालेले नाही.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.